नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा चाललेलो आहे रत्नागिरीत. ॲक्च्युली परवाच आलेलो मुंबईला आणि कालच शो आटपलं आणि कार्यक्रम होतो आम्ही Kokankar चा. सो तुम्ही ते ब्लॉग बघितला असाल. सो आटपून पुन्हा एकदा आज रत्नागिरीत जायला निघतोय, कारण काम अधुरं राहिलेलं आहे, ते कंप्लीट करायचं आहे आणि गाणं येते त्याची शूटिंग वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कंप्लीट करायच्या आहेत. आणि दुसरं म्हणजे आजचा प्रवास वेगळा असणार आहे. आज आम्ही चाललेलो आहेत म्हणजे वेगळी ट्रेन आहे, गोवा संपर्क गोवा संपर्क क्रांती ही ट्रेन आहे, चंदीगडवरून येते. सो त्या ट्रेनने चाललो आहे व्हाया वसई मार्गी आणि पनवेलला आता आम्ही, पण पनवेलवरून पनवेल पनवेलला येते बरोबर बारा पन्नासला येते. सो ती आणि पोचते रत्नागिरीत सात वाजता. सो पनवेलवरून डायरेक्ट थेट स्टेशन आहे रत्नागिरी. मग बघूया आता काय होतं आहे आणि कुठली कशी ट्रेन आहे ती बघायची आहे. वेगळ्या ट्रेनचा प्रवास आहे, रात्रीचा प्रवास आहे. रात्रीच्या कोकण कन्या ही ट्रेन असते, दुसरी म्हणजे तुतारी ही ट्रेन असते. बऱ्याच अशा स्पेशल गाड्या असतात, त्यापैकी एक आहे ही गोवा संप संपर्क क्रांती आणि चंदीगडवरून सुटते.
चंदीगडवरून.
सो जाऊया प्रवासात, राहुल पण आहे सोबत, निघतोय.
हॅलो.
आपला मित्र आहे हित्या, त्यांनी ही आपल्याला फ्रेम गिफ्ट केली, हित्या शिगवण केळशीचा. सो काल विरारला आलेला, स्टोरेज फुल झाला आपल्या मोबाईलचा, त्यावेळी व्हिडिओ करू शकलो नाही, पण thank you so much Hitya. Panvel railway स्टेशनला आलो आहे. आज बऱ्याचशा ट्रेन लेट आहेत. ही टाईम आहे अजून सध्या तरी ऑन टाईम आहे. गोवा संपर्क क्रांती एस फोरमध्ये आमचा रिझर्वेशन आहे स्लीपरमध्ये. पी एन आर नंबर आहे एक दोन चार पाच शून्य, Goa Samparkkranti Express. चलो, जनरलला काहीच गर्दी नाही,
आमच्या दोन सीट आहेत, पाहू शकता. आम्हाला दोन्ही पण विंडो सीट भेटलेत आणि खाली भेटलेत. नशिबाने नशिबाने. आणि आमचं सगळे पैसे फुकटच आहे नाही म्हटलं तरी, कारण जनरलचे डबे आहेत ना सगळे रिकामे होते, एक एक माणूस झोपून झाला.
खाली वाटत.
आणि ही ट्रेन वसई रत पनवेल, Panvel to Ratnagiri. त्याच्यामुळे काय करणार?
फेल गया तू, फेल गया.
वाटू लागला आता.
फायनली रत्नागिरीमध्ये आलोय. वाजलेले आहेत सकाळचे आठ. एक सहा ते सात तासाचा प्रवास होता. एक नंबर वाटला. गाडी मस्त पळवलेली आहे.
पलवून पलवून तास भरले.
अनरक्षित पळून पळून पण ठीक आहे ना, गाड्या बऱ्याच लेट आहेत. कोकण कोकण कन्या तर चार तास लेट आहे. कोको कोणला कोकण कन्या तर चार तास लेट आहे. रत्नागिरीमध्ये तुमचं स्वागत आहे. After so many times, after forty years hours in back to Ratnagiri. कशाला येतात मारायला जो काय माहित. ए इडली पाहिजे.
केला रे केला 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 केला
अभय, केला के केला
टायमात भेटला बेटा.
इडली
फ्रीज घेऊन आला की काय?
नाही, त्याला लग्नाला हे भेटला. सकाळी सकाळी बरं वाटतंय रत्नागिरीत. आमचे पारुसे चेहरे लोकांपर्यंत दाखवायचे. चंदीगड मडगाव एर्नाकुलम ट्रेन तशी फास्ट आली आणि खूप लांबून आले ट्रेन. चंदीगडवरून गुजरात, सुरत, त्यानंतर वसई, त्यानंतर पनवेल, पनवेलवरून थेट आलेली आहे रत्नागिरी. इथून कणकवली, त्यानंतरला थिबीम मार्गी जाणार मडगाव. ऊ मला वाटलं जोरदार पाऊस असेल, थोडा थांबला आहे, बराला थांबलाय तो जरा. आणि इकडे रत्नागिरी रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे, बराच काहीतरी बनतंय नवीन, लवकरच बघायला भेटेल. इकडे राहुलनी गाडी लावलेली, काढतोय. परवाच येऊन गेलो आम्ही, त्यामुळे आता बाईक इकडे पार्किंग केलेली, पार्किंगमध्ये हा बघा काढतोय तो. वा, लाल परी आलेली आहे स्टेशनला. प्रत्येक येते लाल परी पॅसेंजरला. ज्याला माणसं कधी जेवून गेली.
मित्रांनो घरी आलो, फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केलेली आहे आणि आता चहा पितोय. वटीवर कोरी चाय, सोबत मांजर आहे, पाऊस आहे सोबत. आणि आज येऊन आराम पण नाही केला. आता फ्रेश वगैरे होऊन आज जायचं, थोडी कामं आहेत, एक दोन मीटिंग आहेत, डी ओ पी भेटणार आहे सॉन्गच्या शूटिंगसाठी आणि दुसरे लोकेशनच्या इथे जाऊन शूट कसं करायचं, काय अँगल करायचं आहे ते बघायचं आहे. थर्ड म्हणजे पोस्टर एक लॉन्च करायचं आहे. आता जाकादेवीत आलोय नाश्ता करायला.
सद्गुरू वडापाव सेंटरमध्ये.
कुठला वडापाव सेंटर?
सद्गुरू वडापाव फेमस, उम्याचा आवडता.
हा, आणि वडा रस्सा घेतलेला आहे. गावाला आलो ना की वडा रस्सा मिसल, आम्ही वडा रस्सा बोला, तुला काय करायचं आहे?
रसा वडा, रसा वडा, रसा वडा.
वडा रस्सा आलेला आहे, वडा रस्सा, वडा रस्सा. ए मिसल माझी नाही, इकडे ये. वडा रस्सा वाढायचा आहे. वरनं शेव आले, शेव, त्यात तरी आले तरी. या जेवाय. काय भाव कसा आहे राख्यादा?
मस्त मजेत.
मस्त मजेत.
एखाद्याकडून पार्टी आहे संध्याकाळी.
राख्यादा पार्ट आहे. कधी? संध्याकाळी?
उद्या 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 राखण आहे त्यांची.
उद्या आहे का? बुधवार आहे उद्या. चला या, मस्त
बारशाची राखण देत नाही. बारशाची राखण राहिली. आम्ही राखण देत नाही.
लिंबू पिऊया.
बारशाची राखण राहिली राखण. पंचेचाळीस.
बाय the way meeting आमची चालू होती आणि ओळख करून देतोय इकडे सुबोध दादा आणि दु दुसरं
इकडे पापड आहे.
दादा नाही सुबोध.
हां सुबोध, आणि तुझं नाव सूरज.
सूरज.
वाटूळ ह्या लघुपटामध्ये काम केलंय. दुसरा हा सुबोधची ओळख करून देतो. लांजाचं गाणं होतं त्या तेव्हाच आम्ही ओळख झालेली.
हम्म आपला लांजा.
आता जो येणारा गणपतीचं गाणं आहे त्यामध्ये डी ओ पी म्हणून काम करत आहे सुबोध दादा. सो दोन दिवस आमची मीटिंगच चालू आहे इकडे तिकडे. आणि हे आमचे हे आमचे बंधू सध्या सध्या व्हेज खातोय कारण आज अंगारकी आहे.
हा पापड आहे, सांगा यांना पण दाखवा पापड आहे.
आणि काय बोलशील नवीन प्रोजेक्टबद्दल आपल्या?
प्रोजेक्ट बदलला म्हणजे सॉन्ग तर मी ऐकलंय, काही गोष्टी माझ्या डोक्यात आल्यात, अं, त्या तशा घडल्या तर तुम्हाला चांगलं ते गाणं बघायला मिळेल, नक्कीच सांगेल.
बरोबर, पण शूटसाठी खूप थोडा टाइम द्यावा लागेल.
हा, शूटला थोडा वेळ द्यावा लागेल, कारण जे आम्ही डोक्यात आमच्या आहे, जे प्लॅन आम्ही केलं त्या पद्धतीनं व्हायला
हम्म
आपल्या डोक्यात एकच
थोडा वेळ लागेल.
ऍक्च्युली घाई करून काय मतलब नाही.
घाई करून पण काय उपयोग नाही आहे, त्याला चांगल्या गोष्टी व्हायला वेळ, जसं हे जेवण चांगलं व्हायला थोडा वेळ लागतो, तसा वेळ
हम्म हा
वेळ लागतो
हा लागतोच.
येस, खायला काय कसं पण
खायला.
ती सुरुवात झाली तिकडे त्याची.
खाता. या जेवायला येतात पूर्वी. इकडे रत्नागिरीच्या सिटीमध्ये आलोय, मारुती मंदिर आहे इकडे या साईडला, आणि मस्त असं चौक आहे, मस्त आतला देखाव आहे.
तर पुन्हा एकदा डिस्कशन चालू होतं, कसं करायचं काय करायचं, स्टोरी तयार करायची होती. जसं जसं स्टोरी तयार होईल तशी तशी सॉन्गला शूटिंगची लोकेशन तयार करायचे होते आणि बरेच असे स्वप्न आहेत ते सुद्धा पूर्ण करायची होती. लवकरच गाणं तुमच्या भेटीला येईल आणि त्याची शूटिंग वगैरे पण लवकरच तुमच्या भेटीला येईल आणि गाणं रिलीज झालं की नक्कीच कळवू आम्ही तुम्हाला. म्हणजे दिवसभरातून आत्ता घरी येतोय, मीटिंग वगैरे झालेली आहे, पुन्हा एकदा घरी आलोय. संध्याकाळची वेळ आहे, जायचंय घरी. झाला सगळा लावून?
काय नाचणं आहे ना हे फक्त नाचणं आहे ना फक्त फक्त नाचणं आहे ना. पाऊस लागला ना भरपूर घरातले घरातले
झाला भात लावून? भात लावून झाला?
नाही अजून बा हाय रे, बरीच आहे.
नाही नाही.
तब्येत बरी आहे का आता?
हा, पोटात दुखायचं कळालं कमी आलं.
तर मित्रांनो, कशी वाटली कालची व्हिडिओ? आणि मुंबई ते गावचा प्रवास होता, रत्नागिरीला आलेलो आणि शूटिंगची बरीच अशी कामं आहेत. नवीन ट्रेनचा प्रवास होता, तो पण कसा वाटला अजून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच पुढे नवीन व्हिडिओ आहे. तोपर्यंत टाटा आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.